नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण रामरक्षेतील पुढील श्लोक पाहू. रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः. रामो राम, राम कसा होता? दाशरथी म्हणजे दशरथाचा शूरपुत्र होता. दाशरथी म्हणजे दशरथाचा पुत्र, शूर होता. लक्ष्मणानुचरा, लक्ष्मण ज्याच्या मागोमाग जात आहे, लक्ष्मण ज्याचं अनुकरण करत आहे असा प्रभू श्री रामचंद्र होता. आणि बली, बलीन मूळ शब्द, बलीन म्हणजे बलवान होता. कसा होता तर शूर होता, दशरथाचा पुत्र होता. लक्ष्मण त्याच्या मागोमाग चालत जायचा असा लक्ष्मणाचा अनुचर होता. आणि बली म्हणजे सामर्थ्यवान होता. आणि कसा त्याचं नाव अजून एक दिलंय बघा, काकुत्स्थ. पूर्ण पुरुष होता, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र म्हणतात. काकुत्स्था म्हणजे काय? ककुत्स नावाचा एक अतिशय प्रतापवान राजा अशा इक्ष्वाकू कुळात म्हणजेच रामाच्या वंशामध्ये, सूर्यवंशामध्ये होऊन गेला. त्याचं नाव होतं ककुत्स. त्याचं वैशिष्ट्य काय तर देव आणि असुरांचा जेव्हा संग्राम झाला तेव्हा इंद्राने बैलाचं रूप घेतलं आणि त्या बैलाच्या वशिंडावर बसून, आपल्याला माहिती आहे वशिंड म्हणजे कुबड, त्याचं बैलाच्या पाठीवर असतं बघा उंचवटा, त्या उंचवट्यावर बसला तो कोण? ककुत्स. आणि त्याने असुरांशी लढाई केली आणि देवांना त्या लढाईत यश प्राप्त झालं, असुरांचा पराजय झाला. तर त्याचं नाव त्याच्या वंशात जन्मलेला म्हणून प्रभू श्री रामचंद्राला काकुत्स असं म्हणतात. मूळ शब्द आहे ककुत्स, जो तो महापराक्रमी राजा यांच्या इक्ष्वाकू कुळात म्हणजे सूर्यवंशात होऊन गेला, तो ककुत्स राजा आणि त्याच्या वंशातला प्रभू श्री रामचंद्र म्हणून त्याला काकुत्स असं म्हणतात. पूर्ण पुरुष कौसल्येय, कौसल्येचा म्हणून कौसल्येय अशी पूर्वी नावांची पद्धत आईच्या नावावरून, वडिलांच्या नावावरून मुलाचं नाव ठरत असे. जसं की राधेय, राधा मी कर्णाची आई, त्या कर्णाच्या आईचं नाव राधा म्हणून राधेय. नंतर कुंतीचा मुलगा अर्जुन म्हणून त्याला म्हणतात कौंतेय. अत्रींचा मुलगा दत्त म्हणून म्हणतात अत्रेय.
तसंच हा प्रभू श्री रामचंद्र कोण? कौसल्येय. तर असे कौसल्य मातेचा पुत्र आणि रघुत्तम, रघुकुलात अत्यंत उत्तम असा हा पुत्र, रघुवंशातील श्रेष्ठ राजा राम. रामांचं वर्णन आहे. तर पुन्हा एकदा श्लोक म्हणतो मी. हा, रामो दाशरथे शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः. पुढे 23वा बघूया श्लोक काय. वेदांत वेद्यो यज्ञेश पुराण पुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान अप्रमेय पराक्रमः. वेदांत वेद्यो, वेदांच्या अध्ययनाने समजण्याजोगा. विद धातू आहे, विद म्हणजे जाणणं. कशाच्या आधारे आपण जाणू शकतो भगवंताला? तर वेदांच्या आधारे. तो यज्ञांचा ईश, यज्ञेश, यज्ञांचा स्वामी आहे म्हणून यज्ञेश. पुराण पुरुष तर आहेच ना. जेव्हा केव्हा ह्या सृष्टीची उत्पत्ती झाली तेव्हापासून महाविष्णू आहेत आणि श्रीरामचंद्र हे महाविष्णूंचाच अवतार म्हणून पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभा, जानकीचा वल्लभ म्हणजे नाथ आहे. श्रीमान अप्रमेय पराक्रम, अप्रमेय म्हणजे अतुलनीय पराक्रम ज्यांनी गाजवलेला आहे असे हे श्रीमान आहेत, म्हणजेच प्रभू श्री रामचंद्र आहेत. श्रीमान बघा हा शब्दाचा अर्थ, श्रीमान म्हणजे श्री म्हणजे लक्ष्मीने अतिशय युक्त, श्रीयुत म्हणून आपल्याकडे श्री डॉट असं लिहायची पद्धत आहे बघा. श्रीयुत, श्रीमान म्हणजे ज्यांच्या पायाशी लक्ष्मी लोळण घेते असा श्री. श्रीमती, जिची मती म्हणजे बुद्धी लक्ष्मीप्रमाणे आहे ती श्रीमती. तर असा हा अप्रमेय पराक्रम, हा म्हणजे अतुलनीय पराक्रम गाजवणारा असा हा प्रभू श्री रामचंद्र आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.